चौकशी झालीच पाहिजे. तलाठी भरती घोटाळ्याची चौकशी चौकशी झालीच पाहिजे.
युवक हा राष्ट्राचा कणा असतो हे सत्य नाही तर केवळ घोषणेची वाक्य आहेत, असा समज करून घेऊन महाराष्ट्रातील शिंदे फडणवीस अजित पवार सरकार काम करते आहे, असंच खेदानं म्हणावं लागतंय. युवकांच्या भविष्याशी खेळून आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रकार जाणीवपूर्वक सुरू असून हे असे चालत राहिल्यास महाराष्ट्राचे वाटोळे झाल्या वाचून राहणार नाही, अशी घणाघाती टीका युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष अमरजीत कांबळे यांनी केली. महाराष्ट्र राज्य सरकारने विविध तज्ज्ञ, युवक व पालक, बेरोजगार विद्यार्थ्यांची आग्रही मागणी असून नेहमीप्रमाणे तलाठी भरतीची परीक्षा ही खाजगी कंपनीकडून पार पाडली व नेहमीप्रमाणे पेपर फुटी व परीक्षेत गैरव्यवहाराच्या प्रकाराला सामोरे जावे लागले. तलाठी परीक्षेत 200 पैकी 214 गुण मिळाल्याचे पुरावे मिळूनही भाजप प्रणित शिंदे फडणवीस अजित पवार या राज्य सरकारमधील बेजबाबदार शिक्षण मंत्री तलाठी परीक्षेत सावळा गोंधळ झाल्याचं मान्य करत नाहीत. याचा युवक काँग्रेस पक्षाच्या वतीने सातारा येथे जाहीर निषेध करून आंदोलन करण्यात आले. राज्यातील युवकांचे भवितव्य घडवणाऱ्या बार्टी, महाज्योती व सारथी या परीक्षा खाजगी संस्था अथवा कंपनीकडून न घेता MPSCकडून घेण्यात याव्यात, अशी महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व पालक यांच्या मागणीस युवक काँग्रेस जाहीर पाठिंबा देत आहे. सर्व स्पर्धा परीक्षा या MPSC मार्फत घेण्यात याव्यात अशी मागणी करून विद्यार्थ्यांच्या व युवकांच्या भविष्याशी मांडलेला खेळ ताबडतोब थांबवण्याचा प्रयत्न करण्यात यावा, अन्यथा युवक काँग्रेस याहीपेक्षा अधिक तीव्र आंदोलन करेल, असा इशारा यावेळी सरकारला देण्यात आला. आंदोलनात सातारा जिल्हा युवक अध्यक्ष अमरजीत कांबळे, महाराष्ट्र युवक काँग्रेसचे प्रभारी एहसान खान, प्रदेश सरचिटणीस जयदीप शिंदे, प्रदेश सरचिटणीस तारिक बागवान व जिल्हा प्रभारी अमोल दोडकर, उपाध्यक्ष अमित जाधव, प्रदेश सचिव प्राची ताकतोडे, अमोल शिंदे, नरेंद्र पाटणकर, भूषण देशमुख, देवदास माने, शहानूर देसाई, अरबाज शेख आदींसह युवक काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra news, Satara.
माध्यमातून आज सातारा जिल्हा युवक काँग्रेसच्या माध्यमातून मी प्रशासनाला अशा मागण्या मागत आहे की तलाठी भरतीची SIT चौकशी व्हावी आणि तलाठी भरती प्रक्रिया ह्या इथून पुढे MPSC मार्फत घेण्यात याव्यात, अशी मी प्रशासनाला विनंती करत आहे.
आज सातारा जिल्ह्याच्या युवक काँग्रेसच्या वतीने महाराष्ट्राचे सहप्रभारी ऐसानजी खान साहेब यांच्या नेतृत्वात व जिल्हाध्यक्ष अमरजी कांबळे यांच्या नियोजनाखाली आज युवक काँग्रेसने सातारा जिल्ह्यामध्ये आज हा मोर्चा व रस्ता रोको आंदोलन केलं आहे. हा प्रामुख्यानं दोन तीन गोष्टींसाठी आम्ही करतोय. त्यामध्ये आता नुकताच तलाठी भरती जो झाली, त्यामध्ये जो पेपर फुटीचा कार्यक्रम असेल किंवा त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार असेल, याच्या विरोधामध्ये आम्ही आता हे आंदोलन केलेलं आहे. त्याचबरोबर मागं MPSCच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत सुद्धा जो गोंधळ झाला, या सगळ्या गोष्टींना एकत्रित धरून आमची सरकारला मागणी आहे की त्यांनी त्वरित SIT चौकशी या गोष्टीची केली पाहिजे आणि हे जे विद्यार्थी आहेत, जे मेरिटवरती येतात, त्यांना न्याय दिला पाहिजे. नाहीतर इथून पुढे देखील युवक काँग्रेस जोरदार आक्रमकपणे आंदोलन करेल व त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे मी तुम्हाला युवक काँग्रेसच्या माध्यमातून आज सातारा येथे सांगतो. धन्यवाद.
इकडे पुढे या.
जिल्हा युवक काँग्रेसच्या माध्यमातून तलाठी भरती पेपर घोटाळा जो झालेला आहे त्याच्या संदर्भात आम्ही आंदोलन करत आहोत. सातारा जिल्हा युवक काँग्रेसच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेबाबतीत सतत होणाऱ्या घोटाळ्यांबाबत आमचे मार्गदर्शक आदरणीय महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष शिवराजदादा मोरे गेले काही दिवस पुण्यामध्ये त्यांनी आंदोलन केलं. तर या पेपरफुटी संदर्भात जोपर्यंत स्पर्धा परीक्षा करणाऱ्या असेल, तलाठी भरतीच्या असेल, विद्यार्थ्यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत सातारा जिल्हा युवक काँग्रेस असेल, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस असेल, आम्ही नेहमी रस्त्यावरती उतरणार आहोत. जोपर्यंत त्या विद्यार्थ्यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन आणि जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषणाला सुद्धा बसणार आहोत, अशी मी ग्वाही देते आणि थांबते.
आज सातारा जिला युवा कांग्रेस की ओर से पिछले कई दिनों से महाराष्ट्र प्रदेश युवा कांग्रेस की ओर से तलाटी भर्ती घोटाला के विरोध में लगातार युवा कांग्रेस सड़क से लेकर सदन तक आंदोलन कर रही है. आज इसी मांग को लेकर सतारा जिला युवा कांग्रेस के सभी साथियों के द्वारा आज रोजगार दो न्याय दो का यात्रा निकाला गया. इस माध्यम से हम इस सरकार से मांग करते हैं कि जितने भी युवा बेरोजगार है महाराष्ट्र में और जिसके साथ जो पेपर लीक हो रहा है, जो जिस तरह से घोटाले हो रहे हैं और युवाओं के साथ जो अत्याचार हो रहा है, इसके खिलाफ में युवा कांग्रेस मांग करती है कि जल्द से जल्द इस पे जांच विषय हो और जो जो मेरिट स्टूडेंट है उनको न्याय मिले, उनको रोजगार मिले. इसके कारण से आज हम लोग ये सरकार से मांग करते हैं कि जल्द से जल्द इस विषय में जांच करे और युवाओं को रोजगार दे.
सातारा जिल्हा युवक काँग्रेसच्या वतीनं आयोजित या तलाठी भरती घोटाळ्याप्रकरणी जो सरकारच्या मार्फत, शिंदे फडणवीस सरकारच्या मार्फत, अजितदादा पवार सरकारच्या मार्फत जो घोटाळा झालेला आहे, त्या घोटाळ्याला विरोध करण्यासाठी गेले अनेक दिवस आपले महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष सन्माननीय शिवराजदादा मोरे यांच्या नेतृत्वात आम्ही पुण्यात बार्टीमध्ये झालेला घोटाळा असेल, या तलाठी भरतीचं आंदोलन असेल, पुणे बालगंधर्व येथे हे आंदोलन करण्यात आलं. तसेच MPSC भरतीसाठी विद्यार्थ्यांच्या MPSC साठी जी सरकारनं चुकीची धोरणं राबवली होती, त्या बाबतीत पण त्या MPSC विद्यार्थ्यांच्या समर्थनात आम्ही ते आंदोलन घेतलं होतं. आज आपले महाराष्ट्राचे सहप्रभारी सन्माननीय एहसान खानभाई यांच्या नेतृत्वात आज सातारा शहर येथे अध्यक्ष अमरजीतजी कांबळे असतील, प्रभारी अमोल दौंडकरजी असतील, आमचे संघटन GS Prathamesh Apnave असतील, कार्याध्यक्ष आमचे GS Jaydeepdada Shinde असतील, कार्याध्यक्ष अमित जाधव असतील, प्राचीताई असतील, सुषमाताई असतील, नाजिमबाई असतील, या सर्व मोठ्या नेत्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी आपण आंदोलन घेत आहोत. आम्ही या सरकारच्या धोरणाला जाहीरपणे विरोध करतो आणि जोपर्यंत याची चौकशी होत नाही, SIT चौकशी होत नाही, तोपर्यंत युवक काँग्रेस संघर्ष करत राहील याची ग्वाही देतो. धन्यवाद.